तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE लाईव्हवरती, चॅनलवरती. आणि आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपण आज आहे काटा रोडला आपल्या मुंबईला. तर आपला हा संध्याकाळचा लाईव्ह आहे, जो आपला टी टाईम करता लाईव्ह असतो, तो आपण आता काटा रोडला आपण आलेलो आहे. तर बघा, आपले पुणेकर दादा आलेले आहे. मी त्यांना म्हणतो पॉवरफुल पुणेकर. तर दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण मुंबई लाईव्ह आहे, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या संध्याकाळमध्ये. तर बघा, हे आमचं काटा रोडला स्कॅटिंगचं आहे. इथं स्कॅटिंग शिकवतं लहान पोरांना. बघा, किती चांगलं एकदम दृश्य आहे. लाईक डन, thank you भाऊ, thank you. Ajay Shilpa दादांचं पण 5 वाजता. हो दादानो, त्यांचं लाईव्ह, त्यांचा एक फोटो बघितला मी, ते बाईकवरनं आहे. त्यांचा बघितला मी जस्ट माझ्या लाईव्ह चालू करायच्या अगोदर. तर ते निघाले वाटतं आज, तुमच्यावर निघाले वाटतं करून ते. दादा, नक्की तुमचे व्हिडिओ मला येईलच, मला कमेंट तुमचे येतात मला, तर नक्की तुमचे मी व्हिडिओ बघेल. तर बघा, हे आमचं काटा रोड आहे, इथं स्कॅटिंग शिकवतात पोरांना.
याला बोल कितना बजे फिसेगा, 9 बजे.
तर बघा, तर सूर्य पण बघा कसा एकदम आहे. तो तर पुढचा तुम्हाला दाखवलंच मी. जिथपर्यंत मी चाललो आहे तो माझा 15 मिनिटाचा डिस्टन्स आहे माझ्या काटा रोडचा पुन्हा रस्ता. तर बघा, तुम्हाला सूर्य डुबताना दिसता बघा, दाखवायला भेटतं का मला. तर बघा, हे स्कॅटिंगचं आहे. इथं स्कॅटिंग शिकवतात लहान पोरांना, मोठे पोरं पण बघा. आणि खालून वरून असं आपण खाली वरती खाली वरती, म्हणजे बघा, आता पोरगा बघा कसा वरती गेला बघा. ॲट हे इथं आमचं पूर्ण ते शिकवलं जातं. आणि सुंदर एकदम ठिकाण आहे मुंबईला. तुम्ही माझ्या घरी आले तुम्ही तर नक्की तुम्हाला इथं मी आणेल फिरवायला. पॉवरफुल पुणेकर आपले, त्यांचे दादा झाले आपले, त्यांना मी इथं घेऊन येईल आणि त्याच्याबरोबर आपल्या इथं आपण व्हिडिओ बनवेल त्याच्याबरोबर आपण इथं मुंबईला आल्यावर ते आपल्याकडे. तर बघा, इथं असं शिकवलं जातं. हे स्कॅटिंग स्पॉट आहे पूर्ण हा. बघा, सर, स्कॅटिंगचा स्पॉट आहे पूर्ण हा.
बघा, लहान मुलापासून मोठ्या मुलामध्ये आणि मुली पण बघा, हे बघा किती सुंदर एकदम दृश्य आहे. तर दादा नक्की तुमचे मी व्हिडिओ बघतो. बघा आमचा आणि आमचे काटा रोड आहे. मी तर एकदा संध्याकाळी लाईव्ह केलेलं 8:30ला. तर मी तुम्हाला बोललेलो जेव्हा मी संध्याकाळचं एकदा लाईव्ह काढेल तर तुम्हाला पूर्ण दृश्य चांगलं बघायला भेटेल. तर आपला आता <clears throat> पहिले 6 वाजलेले आहे. तर आपला आता तुम्हाला दृश्य पुन्हा बघायला भेटेल. पुढे गेला तर तुम्हाला पुन्हा ओपन भेटेल, कारण जरा थोडं जरी झाडं आहे आणि इथं क्राऊड पण भरपूर असतं. तर तुमचं सर्वांचं एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. मी असंच फिरायला जरा आलेलो, माझ्या कामानिमित्त मी गेलेलो बाहेर, हाफचड्डीवरच आहे मी, शॉर्ट पॅन्टवरच आहे मी. तर मध्येच उतरलो मी बसने आणि बोललो आता तुमच्यासमोर आपण लाईव्ह जाऊया. तर हे बघा तुम्हाला दृश्य बघायला भेटेल चांगलं सुंदर. हे बघा आता आता बघा दृश्य. आणि बघा आपले फॉरेनर बघा, एकदम चांगलं चांगलं दृश्य बघा. आपला सनसाईट पण आहे बघा चांगला एकदम बघा. आणि आमचा हा नवीन ब्रिज बनतोय, बांद्रा टू वर्ली सिलिंग बनणार आहे हा. आणि बघा आपला सनसाईट पण बघा आहे मस्त की एकदम. तर हा पूर्ण आमचा काटा रोड आहे, तुम्हाला पुन्हा मी दृश्य दाखवणार आहे आज. तर हाय भाऊ, लाईक, धन्यवाद धन्यवाद भाऊ, तुमचा खूप खूप स्वागत आहे. बघा आपले राजू भाऊ आपले आले. हाय हाय भाऊ, लाय राव, राम राम दादा, राम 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 राम, नमस्कार नमस्कार भाऊ. बघा आपण आज काटा रोडला आहे. तर आपण आज संध्याकाळच्या लाईव्हवरती आहे. तुम्ही आपल्या रात्र लाईव्ह बघितला असेल हा काटा रोडचा. बघा किती सुंदर दृश्य बघा. सनसेट पण बघा किती आता तो अजून त्याला अर्धा तास जाईल तरी बुडाला. तर आपल्या त्या मोमेंटमध्ये आपण असलो इथं तर ठीक आहे, तुम्हाला दुसरं मी दाखवेल ते. नाहीतर आपण जेव्हा जाईल जुहू चौपाटीला तेव्हा तुम्हाला आपण दुसरं दाखवेल. आणि बघा पिजन पण बघा, हे बघा पिजन बघा, म्हणजे आपले कबूतर बघा. इथं क्राऊड भरपूर असतो आणि आता उजेड आहे म्हणजे तुम्हाला सर्व दिसायला भेटतं इथं. हे बघा कसे उडताय बघा, कसे मंकस करताय. तर आपण बाहेर जरा गेलेलो कामानिमित्त, तर मी शॉर्ट पॅन्टवरच आहे. तर मी बोललो आता काटा रोडला आपण उतरूया. तर आपण तुम्हाला बोललेलो आपण तिकडे संध्याकाळी तुम्हाला तिकडे दृश्य दाखवेल मी. तर कधी असं लवकर आलो तर मी आज घरीच होतो सकाळपासून, म्हणजे 11 वाजल्यापासून सुट्टी होती मला. तर बोललो आपण तुम्हाला इकडे लोकेशन दाखवूया, ते लोकेशन कसं आमचं आहे. आणि काटा रोडला भरपूर गर्दी असते, म्हणजे भरपूर म्हणजे तुम्ही रात्री 2 वाजता तरी आले इथं तरी तुम्हाला इथं गर्दी भेटेल. पण रात्रीपर्यंत भरपूर क्राऊड असतो. आणि आता आमचा टॉलीबेल नाही आहे, तो टॉलीबेल रात्री येतो 7 नंतर. तर आता तो आला नाही तर तुम्हाला त्याच्याबरोबर तुम्हाला आता संध्याकाळी मस्त तुम्हाला एकदम किरळ त्याचा दृष्टी असलं. आणि बघा हे थोडं जरा टाईप आहे पाण्यामध्ये बघा, ते पण हिरवंगार बघा. आता भरती येत आहे. तर बघा एकदम सुंदर सुंदर आहे बघा झाडं पण एकदम मस्त आहे.
दिव्याताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. तुम्ही तर कमेंट चांगलंच केलं. दिव्याताई, मी पण शिवडीला राहायचो. मी शिवडीला स्टेशनच्या इथं राहायचो वेस्टला. तर तुम्ही शिवडीला कुठं राहायचं? कारण आपण शिवडीकरच एक आहे. माझं बालपण शिवडीला गेलं. आपला टेलीबेल आहे तिथं, तुम्हाला दाखवलं टेलीबेल आपला आहे. आपण शिवडीला राहत होतो. आपल्या शिवडीला आपलं बालपण गेलेलं आहे. तर तुम्ही शिवडीवर कुठं आहे तुम्ही ताई, जरा सांगू शकताल काय? आणि बघा आमचे आले बघा नितीन कदम 1155. भाऊ, मी काटरोडला झालेलो आहे नितीन भाऊ. तर तिकडे तुम्हाला दाखवलं मी काटरोडचं दृश्य. हे बघा, मस्त सनशाईन पण आहे. हे बघा, आणि पुन्हा काटरोडचं दृश्य आहे. आणि बघा बघा डॉली कसा बघा, डॉल बघा कसा होता बघा, बघा बघा किती सुंदर आहे बघा एकदम. तर दिव्याताई, तुम्ही शिवडीला कुठे आहे? कारण माझं पण शिवडीला बालपण गेलेलं आहे. मी एक शिवडीकरच आहे. तर तुम्ही नक्की सांगा शिवडीला तुम्ही कुठे राहत होतात? कारण मी शिवडीला स्टेशनच्या जवळ राहत होतो, वेस्टला. एकदम स्टेशन माझ्या बाजूच होतं. 1 मिनिटाच्या अंतरावर माझं स्टेशन होतं. तर बघा तिकडे तुम्ही लाईव्ह पण एकदा केलेलं आहे ट्रेनमधनं. शिवडी स्टेशन पण दाखवलं आहे मी. आणि हे बघा मस्त की बघा, एकदम क्यूट आहे बघा, किती क्यूट आहे एकदम आहे डॉगी आपला. तर आणि आपला बघा टेलीबेल, आज आपला टेलीबेल आहे बघा. हे बघा तुम्हाला दाखवतो एकदम टेलीबेल बघा. हे बघा कसा करतोय बघा टेलीबेल. बघितला तुमचं आज परत दर्शन झालं टेलीबेलचं. हे बघा आपण तुम्हाला परत हे दाखवतो टेलीबेल बघा. बघा त्याची तुम्हाला व्हिडिओ दाखवा टेलीबेल बरोबर. आज पण आपण लाईव्ह तुमच्याबरोबर आहे. आमच्या काटोला तर भरपूर बघायला आहे आणि टेलीबेल सर्वांनी चांगले स्वागत करतात. वा वा वा, हे टेलीबेल चांगलं सर्वांचे स्वागत चांगले करतात. मी तुम्हाला बोलवलं टेलीबेल तुम्हाला दाखवायला भेटणार नाही, पण तुम्हाला दाखवायला भेटलं टेलीबेल. तर नशीब चांगलं माझं पण आहे, तर मला टेलीबेल भेटला आता तुमच्यावर दाखवायला. तर मला वाटलं टेलीबेल लेट होतो एकदम, पण आपलं सरांना चांगलं नशीब चांगलं होतं का आपल्या सरांना टेलीबेल बघायला भेटला. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या पहिले चॅनल नवीन असा तर सबस्क्राईबर आणि कमेंट झालंच पाहिजे. आणि आपले तुम्ही आजचे व्हिडिओ बघा, आपले व्हिडिओ पण छान छान आपले व्हिडिओ होते. तर आपल्याला कमेंट पण आले, आपल्या आज वारकरीवर व्हिडिओ होते. नितीन भाऊनी तर आपल्या व्हिडिओला कमेंट केलंच असेल. तर नितीन भाऊ स्वतः एक वारकरी आहे. तर नितीन कदम 1155 स्वतः एक वारकरी आहे. आणि तो वारकरी आहे तो माझा पुतण्या आहे, म्हणजे त्यांनी जे डान्स केलेला आहे तो माझ्या भावाचा पोरगा आहे आणि ती बाई त्याची मामी आहे. तर तो चांगला दृश्य होता. मला शक्यता तेवढं आपण व्हिडिओ काढलेले आपण ते अजून तुम्हाला पुढे तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नवीन लवकर लवकर सबस्क्राईब आणि कमेंट करा.
तर बघा, आमच्या दिव्याताई पण शिवडीची आहे. आम्हाला लय दिवसांत आम्हाला शिवडीचे आमचे भेटले आम्हाला. तर आम्ही पण एक शिवडी करत आहे. आपलं आयुष्य पूर्ण शिवडीला गेलेलं आहे. आता आपण काटा रोडला आपण म्हणजे खार दांड्याला पण राहायला आलो आहे. तर बघा, आणि हे रस्त्याच्या बाजूलाच एकदम काटा रोड आहे. बघा, हे बँड्रावरना पण बस येते आणि खारवरना पण बस येते, वेस्टवरना बस येते. इथं रिक्षा आहे, शेअरिंग रिक्षा आहे. 15-15 रुपये रिक्षा घेते बँड्रावरना काटा रोडला यायला. आणि इकडं बघा, हे सुमसाम आहे बघा एकदम, त्याची झाडं आहे, हे सगळी पाण्यामध्ये झाडं आहे. आणि काल आपली 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होती, ते पण तुम्ही माझे व्हिडिओ कालचे बघितले असेल. <laughs> नितीन भाऊ, मला हसायला येत आहे, कारण तुम्हाला तसं दृश्य दाखवलं मी, म्हणून तुम्ही घरी बसून तुम्ही बघा मुंबई पाहिली आहे. तुमचं खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. आमची मुंबई तुम्ही पाहिली म्हणून. असं तुमची आमची मुंबई पाहत जा, जसं तुमचं आम्ही सोलापूर पाहतो, तुमची शेती आम्ही पाहतो तुमच्या लाईव्हमध्ये, तसं तुम्ही आमची मुंबई बघितली. आणि बघा, काल आपली 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होते, त्याच्या पण रात्री आपण जाऊन व्हिडिओ काढलेले, म्हणजे आदल्या दिवशी त्यांची मिरवणूक 13 तारखेला रात्री निघते, त्यांची मिरवणूक निघते, त्या मिरवणूकचे आपण व्हिडिओ काढलेले, त्याच्या व्हिडिओ पण आपले चांगले व्हायरल झालेले आहे. म्हणजे आपले आता एक व्हिडिओ आपला 3Kच्या वरती गेलेला आहे आणि आपले काय काय आपले व्हिडिओ 500, 300 असे आपले गेलेले आहे. रामदास भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आपल्या संध्याकाळी लाईव्हवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असता तर तुम्ही सबस्क्रायबर करा, कमेंट करा. तुम्ही कमेंट आपल्या चांगलेच केलंच आहे. असे तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, आमचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ चांगले असतात, छान छान व्हिडिओ असतात. नक्की तुम्ही कमेंट बघा. तुम्हाला दाखवतो आता पुढे बघा, आपलं सनसाईट बघा, मग तुम्हाला झाडामध्ये दाखवतो मी. हे बघा सनसाईट बघा, झाडामधनं एकदम मस्त बघा. हे बघा, तर तुम्हाला पुढे गेला तुम्हाला दाखवतोच मी. भाऊ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भाऊ बोलता बघा मुंबई दाखवलीमध्ये, अजून मुंबई काय दाखवलीच नाही आहेत. मुंबईमध्ये असं बघण्यासारखं भरपूर स्पॉट आहे, कारण अजून आमचा काटरोल झाला तर आता तुम्हाला दाखवलं मी नाही. अजून परत आमची जुहू चौपाटी आहे, बँडस्टँड आहे, आपला फोर्ट आहे म्हणजे किल्ला आपला शिवाजी महाराजांचा, परत माउंट मेरी चर्च आहे. अशा आमच्या मुंबईला दाखवायला भरपूर काहीतरी आहे. पण मी असाच प्रयत्न करत जाणार, कारण आज मला सुट्टी आहे आणि मला चांगला दिवस भेटला तुम्हाला आज दाखवायला, म्हणून तुम्हाला आज पूर्ण दाखवायला भेटला. आता बघा पुढे फक्त 2 सेकंडच्या अंतरावरती लहान पोरांचं गार्डन आहे, ते तुम्हाला रात्री मी दाखवलं लाईव्हमध्ये, तुम्हाला आता मी दिवसा दाखवतो. आणि त्या लहान पोरं एवढं मस्त मजा करतात ना, तर आपण पण त्यांच्यावर लहान होऊन जाऊ शकतो. असं आहे बघा एकदम.
पण आपल्या टायमाला एवढं असं काही नव्हतंच, म्हणजे लहानपणी एवढं आपल्या फक्त घसरगुंडी आपल्याला होती. आणि आता मुलांना बघा काय काय सुविधा आहे बघा. हे बघा, आपल्या टायमाला लहानपणी आपल्याला एवढं असं काहीच नव्हतं. तर आपल्या टायमाला असं पहिलं काहीच नव्हतं. हे तर आपल्या टायमाला नव्हतं, आपल्या टायमाला घसरगुंडी होती, पण ह्या टाईपची आपल्या टायमाला घसरगुंडी नव्हती आपल्या टायमाला बघा. आणि बघा हे पण आहे बघा, किती सुंदर सुंदर दृश्य आमच्या इथं बघायला आहे, दाखवायला आहे. हे बघा, हे लहान पोरांचं गार्डन आहे, हा काटा रोडलाच आहे बघा. चक्र बघा त्यांना फिरायला बघा फिरवणं. तर असं. आणि बघा दुसरा एक स्पॉट आहे त्या बाजूला जस्ट, ते म्हणजे डॉग आपले कुत्रे त्यांना शिकायला आहे, जस्ट त्याच्या बाजूलाच आहे तो पण, एकदम चिटकूनच आहे तो पण स्पॉट दाखवतो तुम्हाला बघा. आतमध्ये डॉगी पण आज आहे, तर आपण दिवसाला आलो तुम्हाला सर्व दाखवायला भेटणार आहे. हे बघा, हे बघा डॉगी वरती बघा, डॉगी बघा वरती दिसतंय, तर चढताना दिसतंय बघा. हे बघा, हे बघा वरती डॉगी दाखवले बघा कसे इथं बघितलं. हे बघा, हे बघा कशी डॉगी दाखवले बघा. तिथे डॉगी शिकवतात तिथं चालवायला, त्यांना खालून जायला. पण हा स्पॉट आहे बघा, डॉग पार्क. तर पुन्हा डॉगचा आहे बघा, लांबच्या लांब एकदम किती क्यूट आहे ते पण बघा एकदम डॉगी बघा. हे खास फक्त कुत्र्यांसाठीच आहे. हे बघा, तर आपण त्या आपण ते दिवस रात्री होतो म्हणून तुम्हाला एवढं काही दाखवायला भेटलं नाही आपल्याला. पण आता बघा एकदम क्यूट क्यूट सारखे डॉग असतात, एकदम सुंदर दिसण्यासारखे. आणि आता मेन स्पॉट आपला पुढे येणार आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी. तो सुंदर एकदम स्पॉट असणार आहे, कारण आपल्या समुद्रामध्ये एक छोटंसं मंदिर आहे. ते मंदिर पूर्ण पाण्याखाली जातं, पण तरी पण त्या मंदिरला काही इजा होत नाही. म्हणजे ते मंदिर तसं तसं राहतं पाण्याखाली गेल्यानंतर पण. ते पण तुम्हाला दिसतं. ते मंदिर आहे आपल्या गणपती बाप्पाचं आहे ते मंदिर. आणि त्या मंदिरात जायला इथून रस्ता आहे. हे बघा, हा इथून रस्ता गेला आहे त्या मंदिरकडे. ते आता पायऱ्या थोड्या पाण्याखाली गेल्या असेल, दाखवतो तुम्हाला पुढून मी दृश्य. मी तुम्हाला इथून पुढे गेला दृश्य तुम्हाला दाखवतो मी. बघा बोटी पण आहे बघा, छोट्या छोट्या एकदम बोटी आहे, एकदम छोट्या छोट्या बोटी बघा.
हे एकदम रोड टच एकदम आहे. तुम्ही रिक्षाने येऊ शकतात, बसने तुम्ही येऊ शकता. तवा किती बघा क्यूट आहे बघा एकदम डॉगी बघा एकदम किती क्यूट आहे, एकदम सुंदर सुंदर आहे बघा. बघा किती एकदम क्यूट क्यूट एकदम आहे. असे तर भरपूर डॉगी बघायला भेटतात. आणि आमचा आला मेन स्पॉट, आता आपला मेन स्पॉट आलेला आहे. बघा ही डॉगी बघा. तर बघा आपला आता हा मेन स्पॉट एकदम आहे. हे बघा ते समोर एकदम आहे ना, हे बघा एक छोटंसं दिसतं तुम्हाला कट्टा, हा दोन बोटीच्या पुढे दोन झाडा झेंड्याच्या मध्ये ते एक गणपतीचं मंदिर आहे. ते पाण्याखाली जातं पूर्ण मंदिर ते, पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे कारण त्या मंदिराला कधीच काही इजा होत नाही. आणि ॲक्च्युली इथून जायला असा रस्ता आहे, तो माणूस बघा उभा आहे, तिथून जायला असा पूर्ण त्या मंदिर पण जायला रस्ता आहे. पण आता भरती आल्यामुळे ते रस्ता दिसत नाही तो तुम्हाला. आणि किती सुंदर असा नजारा आहे बघा. बघा बोटी पण पाण्यामध्ये बघा, छोट्या छोट्या एकदम. हे बघा छोट्या छोट्या बोटी बघा पाण्यात. आणि आपला हा सनसाईट. रामदास भाऊनी गुड गुड. रामदास, तुम्ही अगोदर काय मेसेज पाठवलाय तो काय मला समजला नाही तुमचा, नजर सांगा म्हणजे समजलं नाही मला काय तुम्ही बोललाय. तुम्ही जर एकदा परत रिपीट करेल काय. हे बघा आपला मस्त सनसेट बघा. तर आपण जेव्हा जुहू चौपाटीला जाल ना तर तिकडे मग तुम्हाला दृश्य तुम्हाला मी चांगलं दाखवेल, म्हणजे सनसेट आपल्या दुकानी. पण आपण लवकर आलो म्हणून आपल्याला हे आपल्याला भेटलं नाही, आपल्याला दाखवायला तुम्हाला भेटलं नाही आहे. तर आता आपण बघा मस्त आपण आपला संध्याकाळचा लाईव्ह चांगला आहे, तर तुम्हाला चांगला दिसतो दाखवायला भेटतं. आणि इथं तुम्हाला मी टेलीबेल पण दाखवला. आणि बघा आता इथं एक गोल्डमॅन असतो, तो सध्या आता येत नाही गोल्डमॅन, नक्की तो गोल्डमॅन आला तर तुम्हाला दाखवेल मी. आणि हा समोर जो स्टेज आहे ना, त्या स्टेजला चांगले चांगले प्रोग्राम होतात, तिथं डान्स पण शिकतात पोरं येऊन. बघा किती सुंदर बघा नजारा बघा एकदम, बघा किती एकदम सुंदर नजारा आहे बघा, किती एकदम सुंदर नजारा आहे बघा. तर तुम्हाला आपला लाईव्ह कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. कारण आता आपण काटा रोडलाच आहे, आता 2 मिनिटं अंतर ते पूर्ण आपलं तर क्वार्टर संपणार पूर्ण. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिलं सबस्क्रायबर आणि कमेंट झालंच पाहिजे. तर आपण ह्याच्या पुढे पण तुम्हाला आपण आता जुहू चौपाटी तुम्हाला दाखवणारच आहे. ह्याच्यापेक्षा जुहू चौपाटीला म्हणजे चौपाटीच आहे म्हणजे त्यात तर वेगळीच मजा असते, त्यात पोरं पण पोहायला जातात.
Good good good. Okay Ramdas भाऊ, thank you thank you thank you thank you. तुमचा पण आभार आहे रामदास भाऊ, तुमचा खूप खूप आभार आहे. तर काठावरला चौपाटी असते, तर तिथं आपण पाण्यामध्ये जाऊ शकतो आपण. तर इथं आपल्या पाण्यात आपल्याला जाता येत नाही आहे. हे एक समुद्र आहे आमचं काठावरचं. तर आणि जुहू चौपाटीला आपण गेलो ना तर तुम्हाला मस्त तुम्हाला आपले व्हिडिओ. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. एक नंबर लाईक, धन्यवाद. तर जेव्हा आपण जुहू चौपाटीला जाल ना तर तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला सुंदर बघायला भेटेल. म्हणजे तिथं खाण्यासारखं कसा चौपाटी एक वेगळी असते आणि एक समुद्र आपला एक वेगळा असतो. तर बघा इथून बघा मस्त की छोटी छोटी झाडे बघा, एकदम एकदम छोटी छोटी झाडे बघा नारळाची, एकदम नारळ पण मस्त आहे. आणि ते एक छोटंसं व्यायामचं आहे, म्हणजे आपण आपला व्यायाम करू शकतो, आपण इथं योगा करू शकतो, ते पण तुम्हाला दाखवतो मी. हा बघा एक व्यायामचं इथं आहे छोटंसं एकदम, आता समजून बघा छोटंसं फक्त आपलं आहे मस्त की. आणि आता आपला फक्त 2 मिनटं आपला लाईव्ह असणार आहे, कारण आपला आता काटरोड आपला संपायला आलेला आहे. तर इथे एक छोटी चौकी पण आहे पोलिसांची, म्हणजे आपल्याला मदत पाहिजे असेल तर. कारण बघा ही सर्वात मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची एक निशाणी म्हणून बॅट आहे. त्या बॅटवर त्याची सही पण आहे. ही बघा त्याची इथं सही आहे, ही बघा ही सही आहे. ही पावसामध्ये पूर्ण बॅट क्लीन होते. आणि बघा स्टंप दाखवले असे आणि ती बॅट. तर असं म्हणजे बघण्यासारखं आमचं भरपूर आहे इथं दाखवायला गेलं तर. आणि बघा मस्त समुद्र बघा, आता पूर्ण भरती आहे समुद्राला. अजून अर्धा तास तरी जायला आपला सनसाईड पाण्यामध्ये जायला, म्हणजे मावळायला. त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे आपला रोड संपायला आलेला आहे. आणि बघा एक चर्च एकदम एक चर्चचं पण आहे बघा. बघा एक चर्चचं आहे बघा, एकदम मस्त की चर्च तिथं बसून खेळतात बघा. ते मस्त चर्च आहे बघा, दोघं आपण खेळू शकतो चांगलं एकदम. असं भरपूर सुविधा इथं आहे एकदम. बघा, पोरं पण पाण्यामध्ये बघा, एक बोट पण सिंगल आहे, छोटीशी बोट आहे बघा. तर तुम्हाला आपला हा लाईव्ह कसा वाटला तुम्ही नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या सर्वांचा खूप खूप स्वागत होतं.
तुम्हाला लाईव्ह कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत होतं आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपला आपला हा काटा रोड आपला संपत आलेला आहे. पण तसा तर काटा रोड मोठा आहे, पण हा एंडच आहे त्याचा रस्ता. तर बघा पुढे गेला तर एंडच आहे, तुम्हाला दाखवतो. पुढे गेला एंडच आहे हा. तर आपला हा डिस्टन्स आहे तो मी जो चालू केलेला तो 15 मिनिटाचा डिस्टन्स आहे, 15 मिनिटाचा. त्याच्यामध्ये माझा वॉक पण झाला तुमच्याबरोबर. आणि बघा इथं पण सुंदर सुंदर मस्त झाड आहे बघा, एकदम सुंदर सुंदर. बघा हे झाड ते बांद्रा स्टेशनवर बस तिथे जाणार खार स्टेशनला 220. बघा किती सुंदर सुंदर बघा. तो आज माझा क्षण आला ते तुम्हाला मी संध्याकाळचं लाईव्ह दाखवायचं. बघा अजूनही अर्ध्या तासाने हा सनसेट आपला पाण्याखाली जाईल आणि आपला चांद मामा आपला उगवेल. तर तुम्हाला आपला तर चला तुम्हाला आपला लाईव्ह असं की तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आणि आपण पुढच्या परत आपण लाईव्हला भेटणार तो आपला लाईव्ह असतो आपल्या घरातून. तर चला मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. चला बाय बाय, आपण परत पुढच्या लाईव्हला भेट, आपण परत पुढच्या लाईव्हला आपण भेटूया. Bye bye.